नाही, आता जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये पहिला जिल्हा परिषदचा गट या ठिकाणी याचा प्रचार आज होतो आहे. दुपारून पिंपरी गटामध्ये प्रचार रॅली या ठिकाणी जाणार आहे. आणि खरं म्हणायला गेलं तर पाच तारखेपर्यंत आपल्याला माहिती आहे की लग्नतीत असल्यामुळे बऱ्याच अडचणी आम्हाला आल्या, पण आणि उन्हाचं टेम्परेचर बी भयानक आहे. पण आज प्रचाराला जोमाने या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि मला खात्री आहे की जो आमचा बालेकिल्ला आहे तो बालेकिल्ला आम्ही आबाधित ठेवण्याकरता कसोशीने प्रयत्न करत आहोत.
हो, आपल्या बालेकिल्ल्याला श देण्यासाठी शरद पवार या बालेकिल्ल्यात येऊन गेलेले आहेत, त्यांचा कसा परिणाम होईल असं वाटतंय तुम्हाला?
हे बघा, प्रत्येक पक्षाचा नेता हा आपल्या उमेदवाराला निवडून देण्याकरता या ठिकाणी येत असतो. आम्ही आमचा प्रयत्न करतो, पण मागचं रेकॉर्ड जर चेक केलं तर फर्स्ट क्लासमध्ये आम्हीच पास झालेलो आहोत.
हो, करण पवारांनी एक प्रतिक्रिया काल दिलेली आहे की या निवडणुकीमध्ये जनतेचा आम्हाला प्रतिसाद मिळतोय, मात्र निवडणूक अधिकाऱ्यांचं सुद्धा सहकार्य मिळालं पाहिजे, ई व्ही एम घोटाळा होणार नाही यासाठी तर आम्ही विजय होऊ शकतो.
हे कसं आहे, आता हा याला रडीचा डाव म्हणतात. आता ई व्ही एम मशीनवर ते आलेले आहे, उद्याच्या दिवशी ते कशावर येतील काही सांगता येत नाही. माझं असं म्हणणं आहे की ई व्ही एम मशीन हे सुप्रीम कोर्टाने सुद्धा मान्य केलेलं आहे की निवडणुका ह्या ई व्ही एम मशीनवर घेतल्या तरी काही अडचण येत नाही.
दोन हजार कार्यकर्ते ते मतदान केंद्राबाहेर ठेव बूथ केंद्राबाहेर ठेवणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे.
चांगली गोष्ट आहे.
भाऊ, एक विषय असा आहे की मुंबईत मराठी माणसाला नोकरी नाही का असं गुजराती एका कंपनीने हे केलेलं आहे.
काय
मुंबईत मराठी माणसाला नोकरी नाही आहे असं एक गुजराती कंपनी नोकरी देणार नाही.
नोकरी देणार नाही ती कंपनी मराठी.
कोण म्हटलं असं?
एक कंपनी आहे गुजरातची, तिने म्हटलेलं आहे.
एक कंपनीने म्हटलं म्हणजे असं होत नाही आणि असा कोणी माईचा लाल नाही की जो मराठी माणसाला नोकरी देणार नाही. पहिले ऐंशी टक्के नोकरी याचा अधिकार हा स्थानिक राज्याच्या लोकांना असतो.
गुजरातच्या चोरांनी शिवसेना फोडण्याचा प्रयत्न केला असं संजय राऊत म्हणताय.
ते राऊत म्हणजे काय, ते वाया गेलेली केस आहे. चला,
नरेंद्र मोदी दुर्दैवी पंतप्रधान आहे असं उद्धव ठाकरे म्हणतायत. नरेंद्र मोदी दुर्दैवी पंतप्रधान आहे असं उद्धव ठाकरे म्हणतायत.
त्यांचं मत आहे, पण लोकांनी मान्य केलेल्या माणसाच्या बाबतीत असं बोलणं उचित नाही.
एक.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.